शहापूर शहरातल्या R.S. Damani English School या नामांकित खासगी शाळेमध्ये मासिक पाळी तपासण्यासाठी विद्यार्थिनींना विवस्त्र करून त्यांचा छळ केल्याचा आरोप त्यांच्या पालकांनी केलाय. या प्रकरणामध्ये दमाणी इंग्लिश स्कूलच्या मुख्याध्यापिकेसह 8 जणांवरती POCSO अंतर्गत गुन्हा दाखल झालाय. मुख्याध्यापिकेला अटकही करण्यात आली आहे. गुन्हा दाखल झालेल्या 8 जणांमध्ये 5 शिक्षिका, 1 शिपाई आणि व्यवस्थापन समितीतल्या 2 महिलांचाही समावेश आहे. मुलींच्या स्वच्छतागृहामध्ये रक्ताचे डाग आढळल्यानंतर 10 ते 12 विद्यार्थिनींना अंतर्वस्त्र काढायला सांगून त्यांची तपासणी केल्याचा पालकांचा आरोप आहे. संबंधित विद्यार्थिनींनी त्यांच्यासोबत झालेल्या प्रकाराची माहिती आपल्या पालकांना दिली आणि त्यानंतर संतप्त पालकांनी एकत्र येऊन शाळेच्या मुख्याध्यापिकेला घेराव घातला होता. दरम्यान मुख्याध्यापिका माधुरी गायकवाड यांच्यासह 3 महिला शिक्षिका, 1 सफाई कर्मचारी अशा 5 जणांना अटक करण्यात आली आहे आणि त्यांना 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. तसंच आज ही शाळा बंद आहे, पुढचे काही दिवस बंद राहण्याची माहिती आहे. सोमवारी पालकांची मीटिंगही होणार आहे. याच संदर्भात सविस्तर आढावा घेतला आमच्या प्रतिनिधींनी.
शहापूर तालुक्यातील एका खाजगी शाळेमध्ये मासिक पाळी तपासण्यासाठी मुलींना विवस्त्र केल्याचा धक्कादायक प्रकार शाळा प्रशासनाकडून घडलेला आहे आणि त्यामुळे पालक वर्गामध्ये याचे संताप या ठिकाणी पाहायला मिळाले. पालक वर्गाने याचा जाब विचारण्यासाठी शाळेमध्ये अक्षरशः गोंधळ घातलेला होता, मुख्याध्यापिकाचा घेराव केलेला होता आणि त्यामुळे एकंदरीत गुन्हा दाखल करण्याची मागणी पालकांकडून केली जात होती. शिवाय शाळेची मान्यता जी आहे ती रद्द करण्यात यावी अशी मागणी या ठिकाणी जोर धरत होती. त्यामुळे तातडीनेच या ठिकाणी शहापूर पोलीस ठाण्यामध्ये 8 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे, ज्यामध्ये मुख्याध्यापिकाचा समावेश आहे, 4 शिक्षिका आणि एक महिला कर्मचारी तसेच ट्रस्टी यांच्यावरती हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यापैकी 3 शिक्षिका असतील, मुख्याध्यापिका आणि महिला कर्मचारी यांना अटक करण्यात आलेली आहे. 5 जणांना अटक करण्यात आली असून आता माहिती मिळाली आहे का पालकांची काही मीटिंग देखील ठेवण्यात आलेली आहे का, नंतर 8वी ते 10वीच्या जे पालक आहेत त्यांची मीटिंग ठेवण्यात आलेली आहे शाळा प्रशासनाकडून. परंतु या सर्व प्रश्नांमध्ये जे विद्यार्थ्यांचं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नुकसान होतंय, आज शाळा बंद आहे, पुढे काही दिवस शाळा बंद राहणार आहे, त्यामुळे त्यांची नुकसान भरपाई कोण करणार आहे, शिक्षणाचं पुढचं त्यांचं काय नियोजन आहे, अजूनही काही त्याबाबत कोणीही बोलायला तयार नाही. त्यामुळे लवकरात लवकर याबाबत निर्णय घेणं आणि मुलांचं शैक्षणिक नुकसान होणार नाही याबाबत काळजी घेणं ते महत्त्वाचं आहे. शिवाय जर कधी शासनाने शाळेची मान्यता रद्द केली तर पुढचं पाऊल काय राहणार हे सर्व माहिती देणं अतिशय गरजेचं आहे. त्यामुळे अजूनही पालकवर्ग संभ्रमात आहेत आणि त्यांच्या मनात अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. अनिल वर्मा, ABP माझा, शहापूर.